हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वप्रथम सर्वांना श्री Swami samarth. आणि आजचा व्हिडिओ जरा क्लिनिंगच्या रिलेटेड आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण स्वयंपाक वगैरे करतो अगदी उल्हासाने, पण जेव्हा Kitchen आवरायची बारी येते ना तेव्हा खूप असं आळस आल्यासारखं आणि असं वाटतं कधी हे आवरून व्हायचं. कारण काय होतं, छोटं Kitchen असलं की जास्त पसारा होतं, गर्दी जास्त होती, कुठं ठेवावं हेच कळत नाही आणि कुठून सुरुवात करावी, म्हणजेच की आवरायला कुठून सुरुवात करावी, कुठली भांडी कुठं ठेवावी हेच कळत नाही. आणि जरी Kitchen मोठं असेल तर मला असं वाटतं की जेवढं Kitchen छोटं असेल तेवढं कमी वेळात आवरून होतं आणि जेवढं Kitchen मोठं असेल तेवढं जास्त वेळ लागतो, असं तर मला वाटतं. तर त्यावरूनच हा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. तर मी अगोदर काय करते, जेव्हा स्वयंपाक वगैरे आवरला की जे काही भाजी चपाती किंवा भात ते आहे ते छोट्या छोट्या भांड्यात म्हणजे डिश वगैरे वाटीत वगैरे काढून घेते, कारण जी मोठी भांडी आहेत ना ते घासायला टाकता येतात आणि मोठी भांडी तशीच ठेवली भाजी वगैरे भात ही तसंच Kitchen वरती किंवा शेगडीवरती ठेवलं तर ते दिवसभर तसंच राहतं आणि ते बघायला पण छान वाटत नाही. आणि जेव्हाची तेव्हा भांडी घासली की आपलं Kitchen सुद्धा क्लीन राहतं आणि आपल्याला जास्त लोडसुद्धा येत नाही आणि आपल्या Kitchen मध्ये आलं की आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटतं. तर तेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आता मी काय केलं, आता जे काही स्वयंपाकाची भांडी होती म्हणजे भाजी वगैरे होती ती काढून घेतली आणि आता भांडी गोळा केलेत घासण्यासाठी. तर आता हे सगळं झाल्यानंतर जे अगोदर आहे ना खरकटं भांड्याचं ते काढून घ्यायचं आणि नंतरच मग भांडी घासायला घ्यायची. तर रात्री मी पिंप घासून भरलेला आणि पाणी थोडं कमी होतं तर ते सुद्धा बॉटलमधलं पाणी ओतलं, कारण बॉटल आपल्याला परत करावी लागते, त्यासाठी बॉटल रिकामी केली आणि मगातसुद्धा पाणी ओतून ठेवलं, जेणेकरून स्वयंपाक करताना ती पाणी मी घेत असते मगातलं, सोपं पडतं आपलं एकदमच पाणी घ्यायला आणि सारखं पिंपालासुद्धा हात लागत नाही त्यासाठी. तर आता तुम्ही बघू शकता आता Kitchen सगळं मी रिकामी केलं आहे, फक्त आता जे काही दुधाचं पातेलं आहे ते Kitchen वरच राहतं थोड्या वेळ आणि नंतर जरा दूध थंड झालं की मी आता फ्रीजमध्ये ठेवते, कारण आता उन्हाळासुद्धा वाढला त्यामुळे दूध खराब होण्याची शक्यता असते, त्यासाठी दूध थंड झालं की मी फ्रीजमध्ये ठेवून देते. तर आता इथं काय करते मी एका मग Kitchen मध्येच ठेवते, जेणेकरून मला Kitchen वगैरे धुताना किंवा बेसिंग धुताना सोपं पडतं. इथंच मग ठेवते मी बाहेरच्या खिडकीला ग्रीलमध्ये अडकून, जेणेकरून घ्यायला पण सोपं पडतं. आणि तिथंच एक असा प्लॅस्टिकचा डब्बा ठेवते, जे की आपण रोज संध्याकाळ सकाळ स्वयंपाक केला की खरकटे एवढं तेवढं राहतं शिल्लक, मग ते भांड्यात काढण्यापेक्षा ह्या मी छोट्याशं प्लॅस्टिकचा डब्बा आहे त्याच्यात काढत असते. आणि हे सुद्धा मी भांडी झाली की घासून घेते रोजच्या रोज, जेणेकरून त्याचासुद्धा घाण वास येणार नाही, तर त्यासाठी तसं करते. तर चला आता पहिल्यांदा काय केलेलं आहे, जी छोटी छोटी भांडी आहे ती साईडला काढलेत आणि तुम्ही बघू शकता एका कोपऱ्यात जी मोठी भांडी आहे ती एका साईडला ठेवलेत, कारण Kitchen छोटं असल्यामुळे जागा काय एवढी, आणि तुम्ही बघितलंच असेल माझं बेसिंगसुद्धा खूप छोटं आहे, त्यामुळे तर आधी छोटी छोटी भांडी मी खाली ठेवली आणि मोठी मोठी भांडी मी वरती ठेवली, जेणेकरून जाळीतसुद्धा भांडी व्यवस्थित अशी बसतेत आणि पडतसुद्धा नाहीत खाली. तर हे सगळं झाल्यानंतर आता Kitchen म्हणजे गॅस शेगडी वगैरे पुसून घ्यायची व्यवस्थित असं, कारण पीठ इकडं तिकडं उरलेलं असतं. तर त्यासाठी आता जेवण जे बनवलेलं होतं त्या डब्यात मी काढून घेतलं एका चपात्या भात आणि एक छोटीशी वाटी आहे त्याच्यात मी भाजी काढली. भाजी काय एवढी ठेवत नाही, कारण सकाळचं नाश्ता वगैरे केलं की नंतर मग दुपारचं जेवण करत असते, त्यासाठी भाजी काय एवढी घरी ठेवत नाही. तर असं एका साईडला मी जे बनवलेलं जेवण आहे ते साईडला ठेवले आणि आता हे सर्व मी Kitchen कट्टा क्लीन करून घेते, जेणेकरून दिवसभर आपल्याला फ्रेश वाटतं आणि Kitchen फ्रेश असेल तरच आपलं मनसुद्धा फ्रेश राहतं. कारण Kitchen मध्ये आपल्याला नाही म्हटलं तर दिवसभर नाही म्हटलं तर खूप सारे हेलपाटे होतात आणि Kitchen मध्ये राडा असला की खूप असं म्हणजे आपलं काय तर आपल्या डोक्यावर कोणीतरी वजं दिलं आहे किंवा काय असं वाटतं मला तर. कारण कधी कधी मी आजारी वगैरे असली किंवा काय तर तसं मला वाटतं. त्यासाठी एकदा Kitchen clean करून घेतलं की मग बाकीची काम करायला निवांत आणि छान वाटतं एकदा किचनवरचं आवरून घेतलं की. तर ज्या डब्यात मी ओला कचरा काढलेला तो सुद्धा डब्बा धुवून मी बाहेर ठेवला सुकायला, ग्रिलमध्येच ठेवत असते. आणि साबणसुद्धा भांडी वगैरे घासून झाली की बाहेरच ठेवते, घासणीसुद्धा त्याच्यातच ठेवते, जेणेकरून दिवसभर उन्हामध्ये चांगली सुकून जाईल त्यासाठी. आणि घासणीचाही वास येत नाही. घासणी एकदा भांडी झाली की स्वच्छ धुवून ठेवायची, जिथं ऊन असेल किंवा हवा वगैरे लागेल अशा ठिकाणी ठेवायची, त्यामुळे घासणीचा सुद्धा वास येत नाही. तर चला आता इथं मी एक कापड घेतलेलं आहे ओलं करून आणि ते सुद्धा आता मी त्यांनीच आता व्यवस्थित असं Kitchen पुसून घेते. आणि साईडला तुम्ही बघू शकता एक छोटंसं रॅकसुद्धा आहे आणि तुम्ही बरं Kitchen टूरमध्ये बघितलंच असेल की मी कसं वगैरे काय Kitchen decor केलं आहे आणि 2 व्हिडिओ मी Kitchen चे टाकलेत, नसेल बघितलं तर नक्की बघा. आणि बऱ्याच ताईंना माझं Kitchen खूप आवडतं आणि मी जेव्हा Kitchen डेकोरेट केलेला म्हणजे ते सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केला आहे, तुम्ही नसेल बघितला तर नक्की बघा. तर आता इथं जो रॅक आहे ते सुद्धा आपण त्याच्या खालचं रोजचे रोज पुसलं पाहिजे, कारण अशा ठिकाणी कॉक्रोच वगैरे बसले जातात. हळूच एका साईडला घेऊन व्यवस्थित असं पुसलं की आपलं किचनसुद्धा क्लीन राहतं आणि आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा क्लिनिंग करायची सुद्धा गरज राहत नाही, कारण रोजच्या रोज आपण Kitchen जर क्लीन ठेवलं तर प्रश्नच येत नाही की साफसफाई वगैरे करायची. तर असंच मी करत असते. आणि थोडी थोडी भांडी पडली म्हणजे भरण्या वगैरे किंवा डबे हे मी वरवर मी घासत राहते, त्यामुळे मी काय महिन्याची क्लिनिंग करत नाही. असं दसरा दिवाळी मग तेव्हा एकदम अशी क्लिनिंग काढत असते. तर चला बाहेरसुद्धा मी एका मगामध्येच घासणी आणि साबण अडकून ठेवते, जेणेकरून दिवसभर सुकून जाते. तर झालेलं आहे Kitchen पुसून आणि आता एकदा सुक्या कापडाने Kitchen पुसून घ्यायचं, कारण पाण्याचे डाग किंवा अजून काय तर व्यवस्थित असं निघलं जातं आणि चिलटेसुद्धा बसत नाही आणि आपलं Kitchen मध्ये असं कुबट वाससुद्धा येत नाही. त्यासाठी एकदा सुक्या कपड्याने आपलं Kitchen कोरडं करून घ्यायचं. जी काही स्टाईल वगैरे आहेत नळ बेसिंगचे वगैरे पूर्ण असं चांगलं घासून नंतर पुसून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी रोजच्या रोज आपलं Kitchen clean ठेवण्याचा प्रयत्न करत असते. तर झालेलं आहे Kitchen clean करून. तर आता त्यानंतर काय करायचं, जे ट्रॉले आहेत वरचे कप्पे ते सुद्धा व्यवस्थित असे पुसून घ्यायचं, कारण स्वयंपाक करताना आपल्याकडून त्याच्यावरती पाणी पीठ उडलं जातं आणि मग त्याचे डाग परत लवकर निघत नाही. त्यासाठी रोजच्या रोज असं पुसून घेतलं. Kitchen वट्टेच्या साईडचा भागसुद्धा व्यवस्थित असं पुसायचं. ज्या कापडाने मी कोरडं करते Kitchen त्याच कापडाने मी पुसून घेतलं. आणि एक पायपुसणी मी Kitchen मध्ये ठेवत असते, जेणेकरून आपण भांडी वगैरे घासताना पाणी वगैरे सांडत नाही आणि पाणी सांडल्यानंतर असं डागसुद्धा उमटत नाही. त्यासाठी एक पायपुसणी मी Kitchen साठी ठेवली, जिथं बेसिंग भांडी घासते भांडी घासण्यासाठी जिथं उभा राहते तिथं मी एक पायपुसणी ठेवली, तुम्ही बघितलीच असेल. तर चला आता हे सर्व झाल्यानंतर मी जे काही Kitchen ट्रॉलीच्या खालचं म्हणजे स्वयंपाक वगैरे करताना आपण Kitchen ट्रॉली आत बाहेर खूप वेळा होतं आणि मग ते आणि जो बाहेर कचरा पडलेला असतो तो आतमध्ये जातो आणि नंतर मग आपण नाही साफ केलं की कॉक्रोच वगैरे होते. त्यासाठी व्यवस्थित असे दरवाजे उघडून जे काही कप्पे केले त्याचे दरवाजे व्यवस्थित असं उघडून आतलं व्यवस्थित असं झाडून घ्यायचं. जी खालची ट्रॉली आहे त्यातल्या आतलंसुद्धा व्यवस्थित असं रोजच्या रोज झालं म्हणजे कसं झुरळ वगैरे होत नाही. त्यासाठी ही क्लिनिंग केली पाहिजे, कारण जेव्हा आपण Kitchen ट्रॉली बनवतो तेव्हा झुरळांना राहायलासुद्धा जागा खूप बनते, त्यासाठी क्लिनिंग करणं खूप महत्त्वाचं आहे व्यवस्थित असं. तर त्यानंतर आता जे काही पुसायचं काम आहे ते करून घेते. फरशी पुसण्याच्या अगोदर जी साईड बेसिंगच्या साईडची जी स्टाईल आहे भिंतीला लावलेली तीसुद्धा व्यवस्थित असं पुसते, कारण भांडी वगैरे घासताना खरकट वगैरे उडलं जातं, त्यासाठी रोजच्या रोज ते पुसून घ्यावं लागतं. आणि नंतर मग हे सर्व Kitchen मी चांगलं पुसून घेते. तर अशा पद्धतीने मी Kitchen ची क्लिनिंग करत असे, जेणेकरून माझं नेहमी Kitchen स्वच्छ आणि प्रसन्न राहतं आणि महिन्यातून एकदा क्लिनिंग करण्याची सुद्धा गरज लागत नाही. तर ही एक बॉटल आहे, ती आताच आणलेली आहे भरून, तर ती सुद्धा एका कोपऱ्यात ठेवली, त्याच्या खालचं सुद्धा व्यवस्थित असं पुसून घेतलं. तर झालेली आहे माझी क्लिनिंग करून.
तर अशा पद्धतीने मी रोजच्या रोज असं Kitchen cleaning करून घेते. फक्त अर्धा तास लागतो, कधी कधी 5-10 मिनटं जास्त लागतात, भांडी जास्त असेल तर जास्त वेळ लागतो. तर अशा पद्धतीने आपण रोजच्या रोज असं Kitchen clean केलं तर आपलं Kitchen नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न राहील. तर चला, I hope की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना श्री Swami samarth.